कुठे गेला हा माणूस आता? दिवसभर एक तर काम करायला लावतो. आ, खाजतंय अक्क. आ, आ, काय उठले? आई बापाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं.
अरे ते पंचर राहिला धीर. खोरं कुठे?
गोठत.
बरं, मी मोटर चालू करून येतो. ते म्हशीचं शान उचल आणि गिनी गोल घेऊन ये पटकुनी.
शेण?
हा. तसं काय झालं तोंड वाकडं कराय? लवकर उरक.
माझ्या आई बापाला काय काम नव्हती आणि माणसाच्या गळ्यात मारलं. आ. आ, सगळीकडं खाजतंय. आ.
कुठे गेला हा माणूस आता? दिवसभर एक तर काम करायला लावतो. आ, खाजतंय अक्क. आ, आ, काय उठले? आई बापाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. काय झालं माझ्या हातावर? दिवसभर पण काम करा, वरून हे असलं काहीतरी. सगळी
कुठे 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 कुठे?
काय
साप.
हम्म, सापडलं असतं तर बरं झालं असतं, चावून मेले तरी असते.
मग काय झालं मग आरडायला?
ते काटे टोचलेत मला.
काटे? ह्याला काटे?
इथं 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 खाजव. ह्याच्याने खाजवतात का?
मग
हा दिला तर देवाने.
नाही माझे नख उचले तर बस का? ए अरे गप, काय झालं इतकं आरडायला?
हे टोचलं ना सगळं.
मग तुझं काय ज्ञान मातीत गेलं तर काय? काहीतरी पदूर बिदूर तडू बिडू पाहण्याचा नाही येत नाही तर मग बास बास.
मला ते
तो
इथं बघा, इथं काय झालंय?
गोळा उठलाय.
तिथं होतं ते बरं होतं, इथं कशाला आणलं?
अरे काय झालं आता?
शेण उचलायला लागते, हे करायला लागते.
मग काय झालं केलं म्हणून?
बोलणं वेगळं असतं आणि करणं वेगळं असतं.
झेपत नव्हतं तर बोलायचं कशाला मग आधी?
मला काय माहित होतं असलं निघाले.
तवा तर लय मग चहा पितानी कॉफी कॉफी पितानी तुम्ही सांगता ते करीन मी, शेतात काम करीन, ऊसात काम करीन, आणि ह्याला जळ मरत वय.
मला काय माहित होत. तिथं होतं ते चांगलं होतं, इथं कशाला आणलं?
कशाला आणलंय म्हणजे?
राहायचं ना तिथंच. तुम्हाला लय हौस आहे इथं राहायची, इथं राहा ना मग. मी मी जाईन ना तिकडं, मी निघून जाईन.
मग तू एकटी राहते का तिथं? जा बरं तू जाऊन दाखव मला,
काय जाऊन दाखव? हे असली कामं मी नाही करणार, आता सांगून ठेवतेय.
जाऊन दे. अरे येडे, मोठा तडूप बिडूप आणायचा याला, टोचत नसते, लस असते याला, काट नसते. काट बाबळाला असते. बाबळ माहिती का?
हा नाही माहिती.
किती प्रकार माहिती? मग कशाला हा करते तोंड घेऊन येडा ते.
तर तू काय असतं? नाही मला काही माहिती नाही, मला हे करायचं नाही. मी आता सांगून ठेवते तुम्हाला, नीट सांगते. आणि
तडप काय असतं?
साप निघला असतं तर चावून तरी मेले असते. हे असलं तरी नसतं करायला लागलो.
मारूनच टाकलं असतं मी अभिन काय मग सापाला.
राहू दे, मला मारायलाच बसले, तुम्हाला तर नको झाले ना मी.
अरे मग गाढविनी तुला कळत नाही का? चपात्या करताना जाळ येते, जेवताना मला भाकर नको, भेंडी नको, मग तुला कुठून आणायचा पिझ्झा आणि बर्गर रोज? आव हा
इथं मला काय झालं ते बघा ना आधी, मागचं काढत बसलेत.
मग तुला बस बरं जमतंय तिकडेच राहायचंय. काय आहे तिकडं? हे तर नाही शेती केलेली चांगली.
तुम्ही आहे ना नंतर सांगते तुम्हाला
काय
कुठं काय.
मग कमून भोकाड पसरी ती तसलं तर लोक बिक बघ ना कडीनी. कुत्री कुत्री वळवणी एवढ ती हा
त्यांचं काय, लोकांचं काय हो, कळणार त्यांना मी मेले.
नुसती मराय टपली.
राहू दे, मारायलाच बसलेत मला, म्हणून हे काम करायला लावतात.
कामाने मरत काय? ह्याने मरत काय? आता
लावता ना पण करायला लावता ना.
मी तर म्हणतोय तवालाही म्हणत होती कॉफी पितानी, तू सांगशील ते करील मी.
नव्हती ना अक्कल, अक्कल नव्हती ना तेव्हा,
मग तवाच आणायची ना अक्कल.
मला काय माहिती होतं.
मग आता गपचिप करायचं, गपचिप करा नटवायचे आपले आपले, कळलं ना? धर उचल, उचलून देऊ का?
मी नाही उचलणार.
इळा घे, कुठं इळा? धर. कुठं सापडली काय नु? रडते कुत्री वळवणी ना हसते घेर गुतल्यावणी. आता तुला अक्कल तरी पाहिजे रे, हसा येऊ नाही का तुला?
तुम्ही लय नका बोलू, आई बाबाकडे निघून जाईन. बसा मग बोंबलत तसेच.
अयो मी अजून एक आणीन,
हा तुम्हाला तर तेच पाहिजे,
मग तेच पाहिजे ना.
कळलं मला सगळं.
ठेवते का आवरून? जाते का? जाते का? दार धर.
काम घेते
परत नका हा हा करशील. धर.
द्या इथं, घेईन ना आता,
कुठे रे ते दांडा?
घेते ना आता.
मग चल
बाई हा माणूस कुठून भेटलाय मला, मला अक्कल नव्हती.
नीट चाल, नीट चाल, नीट. तो
सोडता का ते?
अरे तुला घ्यायचं तरी कळत का?
घ्या ना, एवढं वाटत तर.
धर असं धर.
जा मी ना जा.
थांब ह्याच्या, अरे थांब ना लहान धर लवकर, इकडं रस्ता आहे. चल चल
तुम्ही बघा, सोडा
चल चल. नुसतं खायला पाहिजे पिझ्झा आणि बर्गर.
गप्पा.
चल मग चल.
पुढची बडबड नुसती.
काय पुढची बडबड? खायचं म्हणलं की लय चांगलं चांगलं कामाच्या घोडा.
हा
चल
ओ गप्पा काय
चल चल.
जास्त बडबड.
हा दांडात टाकीन घोडे.
हा
काय म्हणली? ए, काय म्हणली? उठ पाण्यान.
जाणत जाण.
हा, काय होतंय?
पाय दुखतायत ना.
दाबून देऊ का? टाकेन दांडा. अरे थोडं शिक जरा, थोडं शिक.
कशाला विचारता?
तुला वाटतं का मी येडाय?
काय शिक?
मला काय कळत नाही? तिथं शेण भरताना केरे बघ हातात घालती. अहो गावात आणाय गेलं तिथं नाचती, पायात चाळ बांधले म्हणे.
तुम्हाला कळलं का ते?
आख जग करतय, तुला काय होतंय?
मला नाही करायचं.
मग शिक ना हळूहळू.
मी काय शिकू?
का शिकू म्हणजे गरज नाही तुला?
मी जाईन आई बापाकडे माझ्या निघून.
मग काय करशील तिकडे जाऊन?
राहीन तिथं मी.
जेजुरीला जाशील काय?
राहीन तर कशी? तुम्हाला काय करायचंय?
तुम्हाला काय करायचंय? उठ पाण्यात.
मी
म्हणतोय ना आण पाणी.
दुखता इथं मला. गप्पा.
मर तशीच माझा मीच घेऊन पितो.
हा, जा मला पण आणा.
हा
नका आणू जा. नका आणू जा.
हे. टाकेन दांडा. तोक तोक कसा गेरगुत जाय.
हा, जा.
येड नाही शेण.
मला पण.
म्हैस बघ तिला बांधलेली, जा पी
हा जा.
जा.
कुचकट कुठले, कुठून डोकं झालतं आणि असं माणसाच्या प्रेमात पडले. मला काय माहिती बोलले तर करावं लागल.
हा काय म्हणली?
कुठं काय बोलले मी?
नाही मला काहीतरी ऐकू आलं. तोक तोक दांडा तुझ्याकडेच येतोय.
<laughs> तुम्हाला ना. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
शहरातल्या मुलींना खेड्यातली जीवनशैली शिकायला थोडा टाइम लागतो किंवा थोडासा अजून वेळ लागतो हे समजून घ्यायला, इथली कामं समजून घ्यायला. तर आजच्या या व्हिडिओतर्फे आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न केला, तर बघायला विसरू नका.
आणि हो, आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि ती खालची घंटी ती वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.